करा कचरा डेपो बंद करा, बंद करा, बंद करा कचरा डेपो बंद करा. कचरा डेपो कचरा डेपो बंद कचरा डेपो बंद, कचरा डेपो बंद
झालाच पाहिजे. झालाच पाहिजे.
शहरामध्ये आज एक मोठं आंदोलन करण्यात आलेलं आहे. ही आंदोलन आज नाही, दोन हजार पासून आंदोलन करत सारखं येत आहो आम्ही. उस्मानाबाद शहरामध्ये मध्यवर्ती सेंटरमध्ये ही कचरा डेपो ठेवलेला आहे. ह्याला कोणता ठराव घेतलेला नाही, काय घेतलेलं नाही, असंच त्यांनी हे कचरा डेपो इथं टाकलेला आहे. आणि उस्मानाबाद शहरामध्ये सेंटरमध्ये असल्यामुळं उस्मानाबादच्या सगळ्या लोकांना ह्याचा त्रास होत आहे. ह्या ह्या रोगामुळे आणि ह्याचा रात्री जो धूर निघतोय ह्या कचरा डेपोचा, कचरा डेपोमुळे आजार होण्याची शक्यता आहे. कॅन्सर, टीबी, दमा ही रोगाला आजार वाढत चाललेले आहेत, परंतु नगरपालिकेचे डोळे अजून पण उघडलेले नाहीत. शासन ह्याच्यामध्ये कुठं गुंग आहे हे काय समजेना आम्हाला. म्हणजे लोकांची प्रकृती बिघडत आहे. आणि अजून एक खास गोष्ट, ज्या ठिकाणी ज्या ठिकाणी कचरा डेपो आहे त्या ठिकाणी भारत विद्यालय हा प्रशासकीय शाळा आहे. तिथं तिथं मुलांची परिस्थिती बिघडत आहे, मुलं तिथं आजारी पडत आहेत, तरी पण शासनाचं काय ह्याच्यामध्ये हे होत नाहीये. त्यासाठी नगरपालिकाच रद्द केलं तर चलल, नंतर आम्ही स्वतः आम्ही हे डेपो आम्ही कुठं बनवायचं बनवू. हा नगरपालिका कोणतं बी आणि प्रशासन ह्याच्यावर कोणती बी काळजी घेत नाहीये. काळजी न घेतल्यामुळे ह्या लोकांचा त्रास वाढतच चाललेला आहे. किती बी आंदोलन करून शासन प्रशासन काही ह्याच्यावर उपचार करत नाही. ह्यासाठी अगर हा आंदोलन आम्ही केलेला आहे, अगर ह्याने लवकरात लवकर हा आंदोलन बघून ह्यांनी अगर त्याची कचरा डेपो हलवण्याची प्रयत्न केलं तर ठीक आहे, नाहीतर आम्ही फार मोठं आंदोलन करू आणि उस्मानाबाद शहरामध्ये पूर्ण रस्ते रोको बंद आंदोलन करू. आणि आम्ही अशीच ही आंदोलन जोवर आमचं कचरा डेपो ही उठणार नाही तोवर आम्ही आंदोलन करत करत राहू.
बंद करा, बंद करा, अरे बंद करा, बंद करा.
डेपो हलवण्यासंदर्भात आम्ही ह्याच्या आधी पण आंदोलन खूप केले. कचरा डेपो नगरपालिकेमध्ये टाकल्यानंतर आम्हाला आश्वासन दिलं की त्या कचरा डेपोवरचं प्रक्रिया करून तो कचरा कमी कसा करता येईल यांनी बघतो म्हणले होते, परंतु करोडो रुपये खर्च करून नगरपालिकेने त्याच्यावर त्यातनं आउटपुट काहीच येत नाही. तो पैसा कुठं जातो मुख्याधिकारी साहेबाला तुम्ही विचारावा आणि होणाऱ्या नागरिकांचा जो अन्याय आहे ते थांबवावा नगरपालिकेने.
आंदोलनाची पुढील रणनीती काय आहे?
जर अजून पण प्रशासन आणि नगरपालिकेने आमच्या आंदोलनाची जर दखल घेतली नाही तर ह्याच्यापेक्षा मोठं उग्र आंदोलन आम्ही आमच्या पद्धतीनं नगरपालिकेवर करू आणि नगरपालिका तिथं भरू.